बघा प्रजय तिथे कसा कोंबड्यांना बघत आहे आणि आता बघतोय तो का कुठे काय आहे कुठे काय नाही. तर बघा कोंबडीचे पिल्लं पळतात तर त्यांच्या मागे तो पण पळत आहे त्यांना पकडायला. आता तो भातात खेळत आहे. भात
त्याच्यात नको. उठ, खाजव येते, उठ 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 उठ, खाजव येते अंगाला.
त्याला गावी खूप मजा येते, खूप मस्त वाटतं त्याला गावी.
हो कुकडे शोध, हो कुकडे शोधते बघ, तो कोंबडा बघ, बघ समोर उभा आहे बघ.
असं बघत आहे कोंबड्यांना.
ये कर त्याला म्हणा ये.
त्याला कोंबडीचे पिल्लं खूप आवडतात, त्याच्यामुळे तो त्यांना पकडायला चालला आहे. आता पाणी आहे की नाही ते बघत आहे बादलीमध्ये.
हे बघ इकडून आले बघ.
तर बघू प्रजय कुठे चाललाय आता. परत चाललाय तो. कोंबडीचे पिल्लू त्याला दिसले तिकडे गाडीच्या इकडे, नाही भेटलं, फिरला परत रिटर्न तो.
हे बघ बाबाच्या मागे गेलेत भात लावायला बाजूला.
तर बघा शोधतोय तो कुठे काय कुठे काय नाही.
इकडे इकडे.
मामाच्या गावी गेलाय तो, बसला खाली तो. तर बघा किती सारी कोंबडीचे पिल्लं आहेत. प्रजयला हे पिल्लं खूप आवडतात. दाणे खात आहेत ते. बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.